ज्वारीची भाकर बनवून दाखवते. बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या, ताई ज्वारीची भाकर आमची फाटते, तुटते, क्रॅक पडतात. स्पेशल तशा ताईंसाठी आज बनवत आहोत आपण ज्वारीची भाकरी. तर बघा मस्त मी पीठ मळून घेते. जास्त दिवस जर झाले, एक महिना पंधरा दिवस झाले ज्वारीचं पीठ दळून आणून तुम्ही भाकरी केल्या नाही तर थोडा प्रॉब्लेम येतो. त्यासाठी एक उपाय सांगते मी तुम्हाला. छान पाच दहा मिनिटं मस्त असं पीठ मळून घ्यायचं. आपण साधारण पण मळतो त्यापेक्षा जरा जास्त मळून घ्यायचं, म्हणजे तुमच्या भाकरीला क्रॅक पडणार नाही. कितीही जुना पीठ असू द्या तुमचं, छान अशी भाकरी येते. बघा मी कशी बनवते. माझं पण हे पीठ पंधरा दिवस होऊन गेलेले आहेत. बघा माझ्या भाकरीला आता क्रॅक पडत नाही. बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या, ताई आमच्या पीठ जरा जास्त दिवस राहतं, ज्वारीची भाकरी जास्त आता कोणी खात नाही, त्यामुळे जरा जास्त दिवस राहतं, त्यासाठी असा प्रॉब्लेम येतो. तर त्यासाठी आपण मस्त पीठ मळून घेतलेले. बघा मी किती छान मळून घेतले. चला तर आता मस्त भाकरी मी थापून घेते. हवी त्या आकाराची तुम्ही भाकरी थापून घेऊ शकता, जाड पातळ जशी आवड तुम्ही जशी बनवतात तशी. मी तर मीडियमच बनवते. ज्वारीची भाकरी जास्त पातळी नाही, जास्त जाडी नाही, मीडियम बनवत असते आणि तशीच बनवायची असते, कारण की तशीच खायला टेस्टी येते. छान मस्त कडकही भाजल्या जाते. तर बघू शकता आलाय का आपल्या भाकरीला कुठेही क्रॅक आलेला नाही. तर अशा प्रकारे आपल्याला भाकरी छान पीठ मळून मस्त थापून घ्यायची असते. चला तर मस्त आपण आता तव्यावर टाकून घेऊया. मी एवढ्या साईजची मस्त, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, छान अशी मस्त थापून घेतलेली आहे. चला तर मी आता तव्यावर टाकून घेते. तर अशी अल्लाद उचलायची, बघू शकताय, अशी अल्लाद टाकून घ्यायची. बघा किती छान अशी परफेक्ट भाकरी आलेली आहे. गॅस आता फास्ट करून घेते मी. तर एक दोन मिनिटं असं थांबायचं, नंतर आपल्याला वरच्या साईडनं पाणी लावून घ्यायचं. पाणी लावणं खूप गरजेचं असतं. बऱ्याच ताईंना असे पाणी लावायचा पण प्रकार माहिती नसतो, त्यामुळेही क्रॅक पडतात. उलते भाकर हा एक मेन प्रॉब्लेम असते. चला तर मग आता एक मिनिट झालेला आहे. असं पाणी टाकून घ्यायचं आणि छान पसरून घ्यायचं सगळ्या भाकरीवरती. याने मग आपली भाकरीला क्रॅक पडत नाही, छान अशी मस्त भाकरी तयार होते. बघू शकताय मी मस्त पाणी लावून घेतलेलं आहे.
आता आपल्याला अशीच एक दोन मिनिटं छान अशी इकून शेकून घ्यायची आहे एका साईडनं एक बाजू, आणि मग नंतर पलटी करून घ्यायची आहे. जोपर्यंत आपले वरचं पाणी जे सुकत नाही तोपर्यंत आपल्याला छान एका साईडनं राहू द्यायची आहे. तर बघत राहा शेवटपर्यंत कशी आपली भाकरी मस्त मस्त अशी कडक चुलीवरल्या सारखीच होते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर बघू शकताय मस्त आता पाणी सुकतंय. अजून थोडंसं आपण एक मिनिट वाट बघूया आणि पलटी करून घेणारच आहोत. ज्वारीची भाकरी खूप छान असते, खाल्लीच पाहिजे आठवड्यातून एकदा दोनदा. नॉनव्हेज सोबत, पालेभाजी सोबत खूप टेस्टी लागते. तर नक्कीच खात जा, ट्राय करत जा. नसेल जमेत मी तर आहेच, कमेंट नक्कीच करत जा. अशाच आपल्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. तर बघा मस्त पलटी करून घेते. बघा एकदम इझी आहे, एकदम सोपं. बघू शकताय कुठं फाटली तुटली काहीच प्रॉब्लेम आलेला नाहीये. तर बघत राहा, अजून आपण भरपूर बाकी आहे. कंटिन्यू कशी भाजणार आहोत आपण, कशी भाजल्या गेली पाहिजे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आजकाल भरपूर दीदी ताई आहे ज्यांना भाकरी जमत नाही, अशा ताईंसाठी स्पेशल आज भाकरीचा व्हिडिओ आहे. एक दोन ताईंची कमेंट आलती, ताई आम्हाला भाकरी जमत नाही, क्रॅक पडतोय, नक्कीच सांगा आम्हाला तुम्ही कशा प्रकारे भाकरी करतात. आपल्या व्हिडिओमध्ये त्यांनी भाकरी बघितल्या होत्या लाईव्ह वरती, तर बऱ्याच जणांच्या ताईंच्या कमेंट आलत्या, ताई प्लीज आम्हाला दाखवा. स्पेशल आज त्यांच्यासाठी भाकरीचा व्हिडिओ केलेला आहे मी. तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंटही करा. तुम्हाला अजून कुठली रेसिपी पाहिजे असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आजकाल ज्वारीची भाकरी कोणी खात नाही, पण खाल्लीच पाहिजे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की बनवा, नक्की खातील तुमच्या घरातले सर्वच जण. कडक भाकरी कोणालाही आवडते, मस्त गरमागरम कडक भाकरी, कुठलीही भाजी असू द्या, खायला एक नंबर लागते.
तर आपल्या लाईव्हमध्ये भरपूर वेळ बघितले असतील तुम्ही ज्वारीची भाकरी करताना, पण मी व्हिडिओ टाकला नव्हता. स्पेशल आज मी भाकरीचाच व्हिडिओ टाकत आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघत राहा. चला तर बघा मस्त असा अजून आपल्याला छान असा कलर येऊ द्यायचा आहे. एक साईड पूर्ण खरखोस भाजून घ्यायची आहे, नंतरच पलटी करायची आहे आपल्याला. तर भाकरी बनवायची ट्रिक असते, आता तुम्हाला तर दाखवलीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मस्त आपण पीठ मळण्यापासून तर शेवटपर्यंत दाखवणार आहोत, दाखवले आहे. अजून आता शेकणार आहे. मस्त भाकरी कशी शेकल्या जाते, कशी शेकल्या गेली पाहिजे बघत राहा. आणि आपल्याला सारखी सारखी आलट पलट करून घ्यायची नाहीये भाकरी. आता एक साईडनं आपण पाठची साईड जी टाकलेली आहे ती पूर्ण आपल्याला शेकून घ्यायची आहे, पूर्ण भाजून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला दुसऱ्या साईडनं पूर्ण एक साईड भाजून घ्यायची. चपाती सारखं आलटी पलटी करत राहायचं नाही सारखं, त्याने नरम होते भाकरी, कडक होत नाही. त्यासाठी ही एक ट्रिक आहे. एका साईडनंच पूर्ण भाजून घ्यायची पहिली, पलटल्यानंतर एक साईडनं भाजायची, मग नंतर खालची साईड, याच्या खालची साईड भाजली की ह्या साईडनं आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर बघत राहा त्यासाठी व्हिडिओ. भाकरी भाजायला थोडा वेळ लागतो, पण वेळ घेऊन भाजली भाकरी की तेवढीच टेस्टीही लागते खायला, खमंग लागते आणि छान असा सुगंधही सुटतो. भाकरीचा सुगंध एक नंबर असतो. फार शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही वास जातो यांच्या इथं आज ज्वारीची भाकरी बनते. आपण चांगल्या प्रकारे भाजून घेतली तर छान असा सुगंध सुटतो. त्यासाठी थोडंसं वेळ घेऊनच भाकरी शेकावं लागते, वेळ लागतो पण खायलाही तेवढी टेस्टी लागते मग. तर बघा मस्त आपली भाकरी या साईडनं छान अशी कलर बदलून गेलेला आहे. चला तर आपण पलटी करून आता दुसरी साईड भाजून घेऊ.
तर बघू शकताय मस्त आपली भाकरी फुगायला सुरुवात झालेली आहे. तर बघा मस्त फुगत आहे, पण एक साईडनं आपली थोडीशी हे झालेली आहे, इथून हवा जाते, काही हरकत नाही, पण पूर्ण फुगलेली आहे आपली भाकरी. मस्त असा पापड पण निघणार आहे, त्याचा पापड छान मस्त लागतो खायला. असा पापड वेगळा निघाला की अजूनच टेस्टी लागते. छान आपण खरपूस भाजून घेणार आहोत. तर बघू शकताय किती वरच्या साईडने किती छान अशी कडक भाकरी भाजली गेलेली आहे. आवाज येतोय का? बऱ्याच ताईंच्या कमेंट येत होत्या, ताई आमची भाकरी अशी तांदळाच्या भाकरीवाणी लुसलुशीत होते आणि ज्वारीची भाकरी लुसलुशीत नरम खायला टेस्टी लागत नाही, मजा येत नाही. त्यासाठी ज्वारीची भाकर आहे ती कडकच छान लागते, सर्वांना कडकच आवडते. असे वेगवेगळे प्रकार असतात. चपाती कशी आपल्याला सॉफ्ट नरम लुसलुशीत हवी असते, तशीच ही ज्वारीची भाकरी जी आहे ती आपल्याला क्रिस्पी छान अशी कडक पाहिजे असते. तर अशीच कडक भाकरी करण्यासाठी नक्कीच माझी पद्धत वापरा तुम्ही. तर बघू शकताय कसा आवाज येतोय तव्यावरती. बघा किती छान मस्त अशी वरची साईड पण भाजलेली आहे, खालची बाजू पण भाजलेली आहे. तर आपली भाकरी तयार झालेली आहे, गरम आहे. तर मी तुम्हाला उलथाण्याच्या साहाय्याने दाखवून घेते. बघा मस्त अशी खरपूस भाकरी आपली भाजलेली आहे, छान भाजली गेली आहे, दोन्ही बाजू एकच नंबर झालेली आहे. एकदम अशी चुलीवरल्या सारखीच भाकरी आपली भाजलेली आहे, छान अशी मस्त. तुम्ही नॉनव्हेज किंवा पालेभाजी सोबत कशाही सोबत खा, कशासोबतही एन्जॉय करू शकता. अशाच खरपूस भाकरी नक्की बनवा. आता तुमची भाकरी ही अशीच बनेल. नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही भाकर एकदा ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.